शुभ सकाळ. aajcha maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हो, आमची बातमी आवडल्यास Like, Share आणि subscribe करायला विसरू नका. टोकावडे गावात आरोग्य पथकांनी पाहणी केली तरी पण गटारांची मात्र साफसफाई नाही. टोकावडे गावात मलेरियासारख्या तापाची साथ पसरली असून याबाबत aajcha maharashtra news चॅनेलवर बातमी लागताच आरोग्य अधिकारी यांनी गावात जाऊन पाहणी केली. मात्र चार दिवस होऊन गेले तरी गावातील गटारे साफसफाई केली नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. टोकावडे गावात मलेरिया तापाने लहान मुलांना ग्रासले असून ताप, संडास, उलटी होत असून टोकावडे गावातील उघडी गटारे स्वच्छ नसल्याने अशा रोगांना आमंत्रण होत असून याला टोकावडे ग्रामपंचायत जबाबदार आहे. गावातील गटारे ही उंच बांधकाम करून त्यावर झाकण बंद गटारे करावी अशी मागणी ग्रामस्थ अभिजित पवार यांनी केली आहे. या बाबतीत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी मीटिंग घेतली. त्यांना सुद्धा ग्रामसेवक यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याने महिला सदस्य संतप्त झाल्या आहेत. अशा ग्रामसेवक यांची बदली करण्यात यावी अशी मागणी उपसरपंच सदस्यांनी केली आहे. जर ग्रामसेवक बदली करत नसेल तर ग्रामपंचायत टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामस्थ अभिजित भास्कर पवार यांनी दिला आहे. ग्रामसेवक यांना ग्रामस्थांनी विचारले असता त्यांनी सांगितले की साफसफाईसाठी मजूर भेटत नाही. चार दिवस होऊन गेले तरी पण फवारणी केली नाही. यामुळे ग्रामसेवक जाणून बुजून गावकरी यांना वेठीस धरण्याचे काम करीत आहे. याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.